नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण एक छान मिठाईचा प्रकार बघत आहोत. त्याचं साहित्य खूप कमी आहे पण करायला थोडी मेहनत आहे. तर आता आपण प्रथम काय करणार आहोत, कढई मी तापत ठेवलेली आहे. हे 3 चमचे आपण याच्यामध्ये तूप घालणार आहोत. आणि 1 वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. वाटीचंच प्रमाण सांगते कारण वाट्या सगळ्यांकडे असतात. तर 1 वाटी आपण मैदा घेतलेला आहे. 3 चमचे तूप आपण याच्यामध्ये गरम व्हायला टाकलंय आणि हा मैदा आपण याच्यात घालायचा आहे. वाटीचंच प्रमाण लक्षात ठेवा, 1 वाटी मैदा. आता आपण इथे अर्धी वाटीला थोडंसं कमी आहे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते पण आपण याच्यात घालायचं आहे. आणि बस आपल्याला हे छान असं मीडियम गॅसवर, म्हणजे अगदी मीडियम नाही म्हटलं तरी चालेल, बारीक गॅसवर हे छान आपल्याला परतून घ्यायचंय सगळं. याला साहित्य खूप कमी लागतं पण केल्यानंतर खूप छान वाटतं ते खायला. नाव नंतर मी जाहीर करते. तर हे छान आता आपण भाजून घेऊया मस्त असं. तुम्ही नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही नक्की बघा कारण याच्यामध्ये मेहनत खूप आहे. तर आता हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचंय एकदम बारीक गॅसवर. त्याचा छान असा सुगंध सुटला पाहिजे मस्तपैकी. कच्चं ठेवलं तर आपल्या जी आपण मिठाई बनवणार आहोत त्याला तो वास येईल, त्याच्यामुळे कच्चं अजिबात राहता कामा नये. छान असं होऊन द्यायचं आपल्याला बारीक गॅसवर. सतत हलवत राहायचं नाही तर जळू शकतं. एक 5 मिनिटं झालेली आहे. छान आपलं पीठ भाजलेलं आहे आणि त्याचा सुगंध पण खूप छान येतोय. घाई करायची नाही, एकदम स्लो गॅसवर आपल्याला हे पीठ छान भाजून द्यायचंय, जळून द्यायचं नाही. आता याच्यामध्ये आपण वेलची पूड घालायची आहे. छान आपलं पीठ भाजलेलं आहे, कच्चं नाही आपलं पीठ, त्याचा सुगंध पण खूप छान येतोय. आता काय करायचं, आपल्याला हे पीठ सगळं चाळून घ्यायचं आहे कारण याच्यात गुठळ्या झालेल्या आहेत, तर या पूर्ण आपल्याला चाळून घ्यायचं हे पीठ. आपलं पीठ छान असं भाजून झालेलं आहे. आणि आता हे आपले जे काही पीठ आपण भाजलं होतं ते मी चाळणीत काढून घेतलं आहे आणि ते थोडंसं थंड झालं की मी चाळून घेणार आहे. आता इथे आपण हे बघा, आता आपलं इथे मी पीठ भाजलेलं पीठ इथे मी काढून ठेवलेलं आहे चाळणीमध्ये आणि मी त्यात चाळून घेणार आहे. आणि जसं आपण आता एक वाटी मैदा घेतला होता आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलं होतं, त्याचप्रमाणे आपल्याला इथे मोजून तसंच प्रमाण घेऊन आपण एक वाटी साखर आणि तेवढंच त्याच प्रमाणामध्ये आपण दुसरी साखर म्हणजे 1.5 वाटी झालेलं आहे आपलं. आणि पाणी आपल्याला अगदी थोडंसं घालायचं आहे, साखर बुडेल एवढंच पाणी आपल्याला घालायचंय. आणि एकदम बारीक गॅसवर आपल्याला हा पाक करायचा आहे. बारीक म्हणजे अगदी मीडियम पण करायचं नाही, एकदम बारीक गॅसवर आपल्याला हा पाक करायचा आहे. आणि अजिबात ढवळायचं नाही, साखर वितळेपर्यंत त्याच्यामध्ये चमचा घालायचा नाही. असं असं तुम्ही करून घेऊ शकता, पण चमचा घालायचा नाही आपली साखर वितळेपर्यंत. ह्याच्यातच आपल्याला थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे, त्यामुळे आपली साखर जमा नाही होणार. थोडासा लिंबाचा रस घातलेला आहे मी 2-3 थेंब. आता हिला एकदम बारीक गॅसवर होऊन द्यायचंय. मधून मधून पकडीने आपण हलवू शकतो, पण आतमध्ये चमचा नाही घालायचा. हे बघा, जवळजवळ 15 मिनिटं व्हायला आलेली आहेत आणि मी गॅस अगदी स्लो ठेवलाय. मी आत्ता चमचा घालते याच्यामध्ये, हे बघा. आणि तो आपल्याला बघायचा पाण्यात घेऊन. हे अजून जमा होत नाही, हा असा आपल्याला पाक नको आहे, याची चांगली गोळी झाली पाहिजे. हे बघा, अजून आपल्याला पाक होऊन द्यायचा आहे. हा बघा, असा आपल्याला नको आहे, अजून होऊन द्यायचा आपल्याला. अजून 2 मिनिटांनी परत एकदा आपण चेक करून बघायचं आहे. आता जवळजवळ आपले 20 मिनिटं झालेले आहेत, आपण एकदा पाक चेक करूया. आता आपला पाक होत आलेला आहे, पण अजून पण पाहिजे तसं अजून झालेला नाही आहे आपला पाक, तर अजून आपल्याला ठेवायचा आहे. हे बघा, अजून त्याचा कलर थोडासा डार्क आला पाहिजे. हे बघा, अजून आपला पाक असा सफेदच दिसतोय, तर आपल्याला अजून पाक करायचा आहे. आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, घाई करायची नाही. हा अजून आपल्याला चालणार नाही पाक, अजून आपल्याला साखर चांगली होऊन द्यायची आहे. तुम्ही जर गॅस फास्ट ठेवला तर तुमची साखर तयार होईल, बुरा साखर, त्याच्यामुळं एकदम गॅस स्लो ठेवायचा आहे. अजून आपल्याला करायचा आहे पाक, एक 5 मिनटं करायचं, म्हणजे याला जवळजवळ आपल्याला एक 20 ते 25 मिनटं लागतो हा पाक व्हायला. आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, तुम्ही फास्ट ठेवला तर ती बुरा साखर तयार होईल, त्याच्यामुळे हळू. बघा, आता कलर बदली होत आलेला आहे.
एक आता 5 मिनिटं आपल्याला लागतील. 5 मिनिटं आपण वाट बघूया. आता आपला पाक पण झालेला आहे, आपण परत चेक करूया. आणि मी गॅस बंद केलेला आहे, कारण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत त्याचा कलर आणखीन बदलेल. हा असा कलर झालेला आहे, कढई गरम आहे, अजून त्याचा कलर चेंज होईल. तर हा आपला पाक तयार झालेला आहे. हाच मेन आहे पार्ट की याच्याकडे तुम्ही लक्ष द्या, नाहीतर मग खूप प्रॉब्लेम होऊ शकतो, नाही होणार ते व्यवस्थित. तर हे बघा आपलं, हे बघा इथे गोळी तयार झालेली आहे आपली छान अशी. हे बघा, आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे जरा 5 मिनिटं थंड झालं की आपण दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेऊया. हे 5 मिनिटं थंड व्हायची वाट बघूया. तोपर्यंत मी या भांड्याला ग्रीस करून घेतले आहे तुपाने. आणि आता हा जो गरम पाक आहे तो आपल्याला याच्यात ओतून घ्यायचा आहे. हात भाजेल याची काळजी घ्यायची. आणि हे आपल्याला आता एक सारखं हलवत राहायचं आहे आपला गोळा तयार होईपर्यंत. आता आपण चेक करूया, कारण आपल्याला ते सतत हलवत राहायचं आहे गोळा बनेपर्यंत. मध्ये मध्ये ओढून घ्यायचं आपल्याला. गॅस वगैरे चालू नाहीये, हे आपण आता थंड करत आहोत. याला आपण हात नाही लावायचा, कारण खूप गरम आहे, तुमचा हात भाजू शकतो. याला आता आपल्याला असं थंड थंड करून घ्यायचंय. पूर्ण गोळा होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचंय. याची हीच खरी मेहनत आहे, कारण हे पूर्णपणे थंड होईपर्यंत याला आपण हात नाही लावू शकत. हे बघा, मी सतत हलवत राहिले, पण अजूनही मी हात लावू शकत नाही, कारण ते खूप गरम आहे. जोपर्यंत ते हात लावण्याजोगं होत नाही तोपर्यंत त्याला हात लावायचं नाही, नाहीतर तुमचा हात भाजेल, याची काळजी घ्या. हा बघा, आपला गोळा होत आलेला आहे. आणि हे जेव्हा आपण थंड करतो तेव्हा पंख्याखाली न्यायचं नाही, एसी लावायचा नाही. आता हे मी थंड करतेय. अजून हा खूप गरम आहे.
आता बऱ्यापैकी मला हात लावता येतो, तरी पण अजून खूप गरम आहे. खूप गरम आहे तो. ह्याला मोडून द्यायचा नाही आपल्याला, नाहीतर लय प्रॉब्लेम होईल. बघा आता तुम्ही जरा कलर त्याचा वेगळा आलेला आहे, शायनिंग. गरम आहे, माझ्या हाताला भाजते. हे बघा, बघा मी जवळजवळ एक 8-9 वेळा करायचं आपल्याला हे असं, पण मोडून द्यायचा नाही आहे आपल्याला. बघा आता त्याला गोल्डन कलर आलेला आहे. हे बघा केवढा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, इथे मी आपण जे चाळून पीठ ठेवलं होतं की नाही, आता आपण काय करायचंय, हा जॉईन करून घ्यायचा आहे, असा असा गोल जॉईन करून घ्यायचा आहे. याच्यावर हे जे पीठ आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि मग हा असा घ्यायचा आहे, असा 8 सारखा आकडा करायचा आहे आपल्याला. परत आपल्याला 8 सारखा आकडा करायचा आहे.
तुटणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला. परत असा 8चा आकडा करायचा आहे. परत थोडं थोडं हलक्या हाताने ताणायचं आहे आपल्याला, पण तुटून नाही द्यायचं आहे आपल्याला. परत पीठ लावायचं आहे याच्यावर सगळीकडे. परत 8चा आकडा करायचा आहे आपल्याला. परत असं हलक्या हाताने ताणायचं आहे. परत 8चा आकडा करायचा आहे. पीठ घालायचं याच्यावर आपल्याला भरपूर. बघा त्याचे लेयर आता सुटायला लागले. परत आपल्याला छान असं हे सगळं लावून घ्यायचंय. परत 8चा आकडा करायचा आहे. जोपर्यंत त्याचे लेयर सुटत नाहीत पीठ लावायचं आपल्याला. बघा तुम्ही एक एक सुटायला लागले त्याचे लेयर. ताणायचं आपल्याला असं छान. परत आपल्याला 8चा आकडा करायचा आहे. ताणायचे पण तुटून नाही द्यायचे आपल्याला. परत त्याच्यावर पीठ लावायचे छान असं. बघा तुम्ही किती सुटत चालले.
परत असं ताणायचं आपल्याला, असं करत राहायचं आपल्याला. हे बघा, बऱ्यापैकी आपले असे पदर सुटलेले आहेत. हे बघा, आता हे एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते काढून टाकायचं. हे बघा, छान असे पदर सुटले. एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं आणि हे आपण ओतून घेऊया दुसरं कशात तरी. थोडंसं कट करून घेऊया आपण. हे बघा, बघा हे केवढं झाले ना. बघा, बघितलं, छान असं झालेलं आहे आपलं. आता हे आपल्या एका बाउलमध्ये छोटे छोटे काढून घ्यायचे. आता मी एक छोटीशी वाटी घेतलेली आहे, त्याच्यात थोडे पिस्ताचे काप टाकलेत आणि हे हलक्या हाताने आपल्याला तोडून घ्यायचंय. हे बघा, आणि वाटीत ठेवायचं आपल्याला. छोट्या छोट्या वाट्या घ्यायच्यात आपल्याला आणि छान हे लावायचंय. अजून आपण थोडंसं घेऊया, वाटी मोठी घेतली ना आपण. छोट्या छोट्या वाट्या घ्यायच्यात आपण आणि हे असं बघा छान झालंय ना. हे पिस्ता वगैरे इथे मध्ये ठेवायचा. हे बघा सोनपापडी. आता अशीच मी सगळ्या करून घेते. हे बघा, छान अशी आपली सोनपापडी तयार झालेली आहे. मस्त असं तुम्ही बदाम पिस्ता कुठलेही काप लावू शकता. माझ्याकडे जे होतं त्याच्याने मी सजावट केलेली आहे. मस्त झालेले आहेत आपले छान अशी सोनपापडी. हे बघा, हे बघा किती छान झाली आहे आपली. पाठीमागून पण बघा खूप मस्त झाली आपली. हे बघा, हे बघा, खूप मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा, पण जरा मेहनत आहे. तर नक्की तुम्हाला पण जमेल. मला जमली म्हणजे तुम्हाला नक्की जमेल सोनपापडी ही. त्याचा पाकाकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं. पाक व्यवस्थित झाला, खूप जास्त झाला पाक तरी पण सोनपापडी कडक होईल आणि ती होणार नाही व्यवस्थित. त्यामुळे पाक आणि अगदी गॅस स्लो ठेवायचा. जवळजवळ 20-25 मिनटं आपल्याला पाक व्हायला लागतात. त्यामुळे ते एकदम घाई करायची नाही, गॅस फास्ट करायचा नाही. व्यवस्थित अगदी स्लो गॅसमध्ये 30 मिनटं, 25 ते 30 मिनटं तो आपल्याला पाक करायचा आहे. कडक गोळी झाली पाहिजे. आणि मग तो आपल्याला पाक असा थंड याच्यामध्ये ओतून घेऊन कढईमध्ये तूप लावून थंड याच्यात ओतायचा आहे. आणि मग तो 1-2 मिनिटांनी आपल्याला हलवायला घ्यायचा आहे, जेणेकरून आपला गोळा झाला पाहिजे. मग हात लावता आलं, गोळा थंड झाला की हात लावून मग त्याचे असे रोल वगैरे करायचे. जवळजवळ 8 ते 10 वेळा तो आपल्याला फिरवायचा आहे. त्याच्यानंतर परत आपण जे काही चाळलेलं पीठ होतं ते आपल्याला व्यवस्थित त्याच्यात भुरभुरून परत ते गोळे असे 8 आकार, 8 8चा आकार देऊन तो छान असा ताणून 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 आपल्याला तो जवळजवळ 10 ते 15 वेळा आपल्याला तो ताणून ताणून करायचा आहे, तेव्हा त्याचे लेअर सुटतात. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. पण करायला साहित्य कमी लागतं, पण करायला थोडी मेहनत आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि छान अशी घरी केलेली मिठाई नक्की खास. मस्त अशी आपली सोनपापडी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्कीही करून बघा. मी केली म्हणजे तुम्हाला नक्की येणार. तर बाय बाय मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही सोनपापडी? आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.